अहमदनगरपासून ते नौखाली बांगलादेशपर्यंत जाणारी सद्भावना सायकल यात्रा गांधी जयंतीपासून सुरू झाली असून CHANDUR RAILWAY तालुक्यातील घुईखेड येथे सोमवारी या यात्रेचे भव्य स्वागत करण्यात आले. सदर सद्भावना सायकल रॅलीचे CHANDUR RAILWAY तालुक्यातील घुईखेड येथे संत बेंडोजी महाराज संस्थान, सिद्धिविनायक ग्रुप अमरावती व साईबाबा ग्रामीण विकास संस्था CHANDUR RAILWAY, ग्रामसेवा लोक अभियान यांच्या वतीने यात्रेचा स्वागत समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून माजी आमदार वीरेंद्र जगताप, सिद्धिविनायक ग्रुपचे तथा माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण घुईखेडकर, जिल्हा परिषद सदस्य राधिका घुईखेडकर, ग्रामसेवा लोक अभियानाचे संयोजक बंडू आंबटकर यांची उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते रॅलीचे संयोजक विशाल अहिरे व यात्रा प्रतिनिधींचा सत्कार बेंडोजी बाबा संस्थानमध्ये करण्यात आला. या रॅलीचा उद्देश रॅलीतील सागर दुधाणे यांनी पटवून दिले. सद्भावनेचा संदेश देण्याची खरंच गरज असून हा खूप सुंदर उपक्रम आहे, असे माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाप्रसंगी भक्तिपर गीताचा व सद्भावना संदेश देणारे पथनाट्य सादर करण्यात आले. कार्यक्रमाच्या शेवटी रॅलीला मान्यवरांनी शुभेच्छा देऊन रॅली सेवाग्रामकडे रवाना झाली. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता बेंडोजी महाराज संस्थानचे सर्व विश्वस्त भक्तगण, ग्रामसेवा लोक अभियानाचे प्रदीप आंबटकर, महिमा वंजारी, घुईखेड गावातील रामकृष्ण पवार, मनोहर कोल्हे, संजय चनेकर, स्नेहलता इंगोले, दादाराव कुडे, सुनील इंगोले, प्रवीण ठाकरे यांनी सहकार्य केले. Bandu Athawale, Vidarbha news, Chandur railway.